नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti एक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, ग्रामपंचायत जर आपण म्हटली तर ग्रामपंचायतचा जो काही कारभार असतो किंवा ग्रामपंचायतची जी काही कामं असतात तर ती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचायला काहीतरी वेळ किंवा काहीतरी प्रक्रिया त्या ठिकाणी करावी लागते, जेणेकरून सर्वसामान्यांपर्यंत ती कामं पोहोचतात. परंतु आता शासनाच्या वतीनं अशा काही गोष्टी किंवा अशा काही तत्त्व करून ठेवण्यात आलेले आहेत किंवा अशा काही सुविधा आपल्यासाठी देण्यात आलेल्या आहेत की ज्याच्या माध्यमातून आपण सहजरित्या आपल्या ग्रामपंचायतमधली जी काही कामं असतील तर ती नेमकी कामं कोणती झाली, कशी झाली आणि त्याला एकूण खर्च आला किती आणि खर्च झाला किती किंवा ड्यू अमाऊंट किती पेंडिंग आहे, तर या गोष्टी <clears throat> आता आपल्याला घरबसल्या त्या ठिकाणी आपल्या मोबाईलवरती बघता येणार आहे. त्या संदर्भातला हा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवलेला आहे. परंतु मित्रांनो, त्या अगोदर जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला बघा, बहुतांश ग्रामपंचायतची जी काही कामं असतात तर ती कामं आपल्या <clears throat> मनरेगाच्या माध्यमातून किंवा नरेगाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जातात. तर जे काही आहे आता जे काही आपण ग्रामपंचायतची कामं या ठिकाणी बघणार आहोत किंवा जे काही आपण ग्रामपंचायतची कार्यवाही या ठिकाणी करणार आहोत तर ती नरेगाच्या वेबसाईटवरती आपल्याला करायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला करायचं काय, तर Google Chrome open करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्याच्या नंतर त्या ठिकाणी NREGA म्हणजेच नरेगा आपल्याला त्या ठिकाणी सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर जो काही आहे मित्रांनो, तर आपल्या समोर या ठिकाणी बहुतांश ज्या काही गोष्टी आहेत तर त्या आपल्याला या ठिकाणी दिसतील. नरेगाची वेबसाईट, ऑफिशियल वेबसाईट येईल, त्याच्यानंतर ग्रामपंचायत, होम PC, नंतर त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट ब्लॉक ॲडमिन लॉग in या संदर्भातल्या गोष्टी दिसतील. आपल्याला ग्रामपंचायतवरती त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ग्रामपंचायतवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या समोर ओपन होणार आहे. इंटरफेस ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर जनरेट रिपोर्टवरती त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जनरेट रिपोर्ट क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर जे काही भारतातले स्टेट असतील म्हणजे राज्य जे काही असतील तर त्या राज्यांची यादी आपल्यासमोर या ठिकाणी ओपन होणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला करायचं काय, तर आपलं जे काही राज्य आहे महाराष्ट्र, तर त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. महाराष्ट्राला क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस त्या ठिकाणी ओपन होतो. इंटरफेस ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला सर्वप्रथम आपलं फायनान्शियल इयर निवडायचं आहे. आता तुमचं कोणत्या वर्षीच्या कामाची तुम्हाला माहिती मिळवायची ते वर्ष आपल्याला या ठिकाणी निवडायचं. आपण चालू वर्ष घेऊ 2023-24. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजेच आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणचं जे काही आहे ब्लॉक म्हणजेच तालुका आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर आपली ग्रामपंचायत, आता या ठिकाणी मित्रांनो जर तुमची ग्रुप ग्रामपंचायत असेल तर त्या संदर्भात तुम्ही त्या ग्रुप ग्रामपंचायतचं नाव त्या ठिकाणी मिळवून त्याची माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण <clears throat> सेपरेट ग्रामपंचायत असल्याकारणाने या ठिकाणी कोदोली निवडून घेऊ. कोदोली निवडल्याच्या नंतर प्रोसेडिंग करायची. प्रोसेस केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा इंटरफेस या ठिकाणी ओपन होतो. इंटरफेस ओपन झाल्याच्या नंतर याच्यात बहुतांश बऱ्याच टॅब्स आपल्याला या ठिकाणी दिसतात, परंतु आपल्याला करायचं काय तर या R6 रजिस्टर्समध्ये आपल्याला जायचं आहे आणि वर्क रजिस्टरला आपल्याला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. वर्क रजिस्टरला ज्या वेळेस आपण क्लिक करू त्यावेळेस आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होणार आहे. कामाचा संकेतांक किंवा कामाचे नाव, शेल्फवरील कामाच्या यादीत कामाचा प्राधान्य क्रमांक किती आहे, त्यानंतर तांत्रिक मान्यतेचा दिनांक या ठिकाणी देण्यात आलेला आहे, प्रशासकीय मान्यतेचा दिनांक देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कार्यान्वयन यंत्रणा ग्रामपंचायत लाईन डिपार्टमेंटचं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. काम सुरू होण्याचा दिनांक, काम पूर्वत्वाचा अंदाजित दिनांक या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा पार्ट म्हणजे अंदाजपत्रकाप्रमाणे मान्य असलेला अकुशल खर्च त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि अंदाजपत्रकाप्रमाणे मान्य असलेला कुशल खर्च नेमका किती करायचा आहे या ठिकाणी आपल्याला तो दिलेला आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आपल्याला बघा मित्रांनो, ही सगळीच्या सगळी जर कामं आपल्याला प्रिंटआउट काढायची असेल तर या ठिकाणी आपल्याला प्रिंटचं ऑप्शन आहे. जर आपल्याला एक्सेलमध्ये या यादीला घ्यायचं असेल, कम्प्युटरमध्ये घ्यायचं असेल तर एक्सेलचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी ऑप्शन आहे. परंतु त्या व्यतिरिक्त या ठिकाणी महत्त्वाचं ऑप्शन म्हणजे आपल्याला जे काही डाव्या साईडला दिलेलं आहे बघा कामाची नावं, तर त्या ठिकाणी निळ्या अक्षरांमध्ये किंवा निळ्या रंगांमध्ये आपल्याला अक्षरं दिसतात. तर त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर त्या कामाची सगळीच्या सगळी माहिती आपल्यासमोर येणार आहे. जसं की आता या ठिकाणी इथे आहे, तर याला आपण क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर या ठिकाणी ओपन होईल की अमृत वाटिका शिलाफळकाम कोदोली या ठिकाणी आहे. तर या संदर्भातलं जे काही आहे तर ही सगळीच्या सगळं अमाऊंट किती आलं, त्याच्यानंतर पर्सन पर डे किती होते म्हणजे वर्कर किती होते, त्याचबरोबर अमाऊंट किती पेड करण्यात आलं, ही सगळी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. <clears throat> याच व्यतिरिक्त मित्रांनो अजून भरपूर अशा योजना ज्या काही आहेत तर त्यांची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, बहुतांश ठिकाणी काय होतं तर ग्रामपंचायत मध्ये जर विचारायला गेलं तर ग्रामपंचायत आपल्याला जसं उत्तर हवंय तसं उत्तर देऊ शकत नाही. त्या कारणास्तव जे काही आहे तर सरकारने आपल्याला ज्या पद्धतीची माहिती पाहिजे त्या पद्धतीची माहिती वेबसाईटवर देण्याचं काम केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.